का हो?
काय रे गणपतराव लय लांब आज?
ते तुम्हाला भेटायला आलो जरा.
बरं झालं. काय काय विशेष?
काय नाही, चाललो होतो वावराकडे. चला 2-3 दिवसाला गेलोच होतो ना, गावाला गेलतो, नाशिकमध्ये गेलो होतो.
हां
आज बघून येऊ काय चाललं, 2-3 चक्करच नाही झाली.
हां हां.
काय चाललंय गावात मग?
गावात आता काय, गावातले लफडे लफडे चालूच राहत आहे. काय
काय म्हणते बाकी?
काय नाही, हिच्या घरी गेलो मी.
कुठं?
कलीच्या घरी काल.
हां,
तिने तर लय एका दोन सांगितलं मला त्या अंजलीबद्दल.
काय सांगितलं? अरे बापरे, काय झालं?
तिचा नवरा गेला ना पळून.
कधी गेला?
8-10 दिवस झाले तपास नाही याचा.
अरे बापरे. आणि मग कसं काय आता काय चाललं मग तिचं?
तर काय माहिती आता कसं काय आता हिच्या का खोड का तिच्या का खोड म्हणा.
इच्छातच खोटं असेल काहीतरी, नवरा कसं काय सोडणार हो?
हा नाही, पण तसं मला फंटर दिसत नव्हतं.
नाही फंटर नाही इच्छा ते बाई, ही बाई पण चांगली आहे, तशी बाई खराब नाही.
राज्य हात लावून देत नसेल तर.
आता काय माहीत नाही, पण तशी बाई वाटत नाही मला. तो नवराच काय असेल, नवऱ्याचं बाई बाहेर काय असेल म्हणून तू गेला असेल.
लपडं लपडं.
हां,
काय माहिती.
मलाच वाटत ते नवऱ्याचंच काहीतरी असेल, कारण ती बाई बघा ना, पदर सुद्धा काढत नाही, एकदम चांगली बाई आहे ती.
आम्ही ना का काल कलीच्या घरी चहा प्यायला गेलतो ना, कलीनं मला विषय सांगितला.
हां, हो का?
पण अंजलीचा नवरा गेला.
मग तू काय वाटलं तुम्हाला? आणि मला तर नाही वाटत चांगली बाई वाटते ती हो.
गेला तर जाऊ गेला म्हणलं, तुला काय करायचं, उलटा आपला फायदा आहे.
हां. मग तुम्ही गेलते का गप्पा मारायला?
<laughs>
गेलते का तिच्या घरी अंजलीच्या?
गेलतो एक दिवस चहा प्यायला बा.
हां.
पण ती सारखी डोळे पुशी ती, तेव्हा मला काय पुरतं विचारता येणार ना.
नाही होत तशी बाई नाही ती, तुम्ही विचार करा, ती रडत होती ना.
हसत असते ना, मग मला विचारता आला असतं, पण ती रडत असते म्हणून मला काय
हां, माझा विचार करा, हसली असती म्हणजे तिला काही वाटलं नाही, रडती म्हणजे ती चांगली बाई आहे ना.
हां हां.
तेच म्हणून मला वाटतं चांगलीच आहे, नका नका नादी नका लागू तिची.
नाही, तिचे डोळे पुशीन मी. <laughs> बघा,
डोळे पसून तुम्हीच हसवसाल का? हां, तुमचं ओळख.
आपला का सगळी कला आहे हसवायची.
नाही नाही, पण तिचा नवरा येईल येईल की हो? नाही का?
नाही आला तर उलटा फायदा बस. जाऊ ना आपण तिच्याकडे, जाऊ ना.
मी येऊ का मग कधी आलं तर?
जाऊ ना आपण एक दिवस भेटायला जाऊ तिच्याकडे.
चालेल चालेल, मी पण येईल.
हां.
पण जाऊ दे, पण सोडून जाते, गरीब बाई वाटते मला एवढं.
नाही, आपण कुठं तुला कायमचं धरणार आहे.
हां, पुस्तकं बोलायचं.
<laughs> हां, मला आहे ना बोलणं चालणं ना बायाशी खूप आवडते.
हां, हो का?
असं वाटतं बायापासून उठूच नाही माणसं संग. आता तू बोलतो मला कटाळा आलाय.
हां, नाही नाही, ते तुम्हाला छंद आहे ना बायांशी बोलण्याचा.
<laughs> बाय बोलायला जर लागली ना तर मला रात्रात झोप नाही येत.
हां, अरे बापरे, तुम्हाला ती आवड आहे ती पहिल्यापासून.
हां. कलीचा माझा फोन चालू झाला तर आम्ही रात्रात उजाडतो तरी फोन बंद नाही करत.
मग तुमची बायको काही नाही म्हणत का?
हं?
तुमची बायको नाही ना?
बायको कुठे येडे?
हां, त्यामुळे चालतं तुमचं.
कलीचा मला लपडं नाही पकडवलं बायकोना, तशी बायको फार होईल.
हां, मग तुम्हाला काहीच वाटत ना बायकोचं आता?
हा, काय कली आहे ती.
गल्लीत काम दाखवते ना तुमचं.
हा.
जाऊ दे, बरे भाऊ, बरे भाऊ, तुमची मजा आहे.
हा?
आता काय करता?
तो पाहिलं का नाही काही जांगर जुंगर एखादा?
नाही, माझं तर काहीच जमलं नाही. अहो, ते तुमच्यासारखी कला नाही ना आपल्याकडं.
हा.
ती ती कला पाहिजे, ती पण कला एक कला पाहिजे ती अंगात.
हा? इथं लावून डोकं नाही तर मग.
त्या इथं अंजली पाहिजे.
हा?
नको नको, ती चांगली बाई वाटते म्हणून तर बोलतो ना मी.
हा?
तुम्ही जा, पहिले जाऊन या, मग मी बघतो, मग काही जमलं तर.
बरं आपण ठरवू.
हां,
तुझ्या बदल विचारू, मा बदल विचारू, काय ते होईन तिथं होईन.
ज्याचं होईल त्याचं होईल. चालेल चालेल.
आता आता मात आहे जुगाड, मला काय अपेक्षा नाही.
हां,
पण तुझ्या करता मी करीन प्रयत्न.
प्रयत्न करून बघा. तुम्ही पहिले जाऊन या, मला सांगा, नाही तर मी पण येईल.
चला.
येऊ का?
हा ये.
फोन करा तसा मग.
हा हा.
चालेल चालेल.
काय करावा, लई टेन्शन आलंय. आठ जसं लग्न झालं तसं त्रास आहे बाई. काय करावा, 8 वर्षापासून नवऱ्याचा लापत्ता आहे आणि 8 दिवस आले, 8 दिवस राहिले आणि गायब झाले. 8 दिवसापासून गायब झाले. कोणाला सांगावा?
अंजली,
हा,
का बरं रडते?
नवऱ्याच्या टेन्शनमुळं.
हा, तिच्या आईचं जाऊ दे ना. तुला बोललो ना त्या दिवशीच बोललो ना मी, टेन्शन नको घेऊ म्हणून.
हम्म.
हा, मी आहे ना आता.
टेन्शन येतच ना.
कामाची तुला पैशाची अडचण येऊ, कशाची अडचण येऊ, टेन्शन नाही घ्यायचं. मा बायकोला तुझं काम लय आवडले.
हा.
ती म्हणे आता अंजली ताईला ना कंटिन्यू आपल्या इथे ठेवून घ्या म्हणे, तिला एक सपोर्ट होऊन जाईल. हम्म?
हा, करेल ना.
बरोबर ना? हा, मग ते कसं आहे, तिला एकटीला काही दुकान तिच्या ज्यांना पाहत नाही.
हम्म.
मी एक बाई जोडी असल्या तर माझं कसं राहतं, माझ्या 17 कामं राहतं, मी आपलं बाहेर फिरत राहतो.
हा,
काही अडचण बिडचण नाही ना पैसे बिशाची? हां, पोराची फी बी जर भरायची असली ना मला सांगायचं, ठीक आहे ना?
काय अडचण नाही. हा,
मी काय एवढं बारीक निरीक पाहणार माणूस नाही आहे.
पण मला एकच टेन्शन आलंय का माझ्या नवऱ्यामुळे लय टेन्शन आलं.
आता काय करते पळणाऱ्याला काय आता हात धरून त्याला काही चरट लावून बांधून ठेवणार आहे? हम्म? तो गेला बोंगा करून, त्याला आपण काय करणार आहे?
नशिबाचं वाटोळं केलं.
सगळं म्हणणं तुझं बरोबर आहे, पण त्याची बुद्धी फिरली ना त्याच्याली.
कसं करायचं घरात?
हम्म? त्याची बुद्धी फिरली, त्याला तू तरी काय करणार आहे? हम्म?
कसं करायचं घरात?
नाही, बाकी तुला काय कोणी सपोर्ट नाही करू राहिले का घरचे?
नाही, असतो ना त्यांचा सपोर्ट असतो घरच्यांचा.
हम्म? पण ते काय तुला देऊन घेऊन नसतील, फक्त वरचेवर बोलता फक्त.
असतो. हा.
मला माहिती वेळ पडल्यावरती ना लोक असंच करतात, कोणी का असं ना.
ज्यावेळेस आपल्यावरती वाईट वेळ येते ना त्यावेळेस लोक आपल्याला फक्त हसता, मदत कोणी नाही करत. घाबरू नको, खंबीर हो जरा.
खंबीरच आहे.
हो, आणि तुझं काय, तुझ्यात एवढी हिंमत आहे ना, कुठे लात मारायचं आणि कुठे पाणी काढायचं, घाबरायचं नाही. काही राहिलं तर मागं पुढं पाहिलं आम्ही आहेच. तू बिंदास सांगायचं आहे मा बायकोला का मला हे लागत आहे, नसेल तर तिला लाज वाटत तिकडं तर मला डायरेक्ट सांगायचं.
हो. सांगते ना.
हां, येऊ का मग? ये मग तू पटकन ना, तयारी करून ये.
हा. हा. हो.
हो, आणि रडत जाऊ नको, असं तब्येत खराब होऊन जाईल.
येते. नाही. हा.
हां, चालेल मग. हां
हा.
काय आज लय लांब
हा, गेलो होतो ते आपलं अंजली बाईकडे गेलो होतो.
झाला कार्यक्रम?
हां, कार्यक्रम काच कार्यक्रम
हं? लय वळण धरलं आता इकडं.
नाही, आता ते बिचारी बाई आहे, नवरा नाही आहे, मग आपलं देणं घेणं.
हां, करते तुम्ही सहकार्य नवऱ्यावर?
हा हा,
नवऱ्यावर तुम्ही सहकार्य करता?
नाही म्हणजे असं पैसे बिसे काम करते बिचारी. अहो लय मेहनत आहे बाई आहे, इतकी मेहनत आहे बाई आहे ना, मा बायकोची इतका विश्वास बसला ना, अर्धा कारभार तिने हातात देऊन टाकला.
हां, तुमच्या बायकोला सुद्धा आता अडचण नाही होऊन देणार ती.
नाही नाही, हा माझ्या बायकोला बिलकुल. अहो जशी ती आली ना माझ्या बायकोचा, हा म्हणजे नाही नाही, लय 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 सपोर्ट करते, इतका सपोर्ट करते बिचारी, इतकी मेहनत आहे बाई आहे.
हां, तुमच्या बायकोचं काम हीच करू शकते, हीच करून घेऊ शकते लगेच काम. हां हां हां,
माझं मी मोकळा होऊन गेलो तर.
म्हणजे आता असं मोकळं होणारच आहे, मोकळंच होणार.
हं, कस काय?
मग तिची गाडी झाली मोकळं.
नाही नाही, हा नाही, लय लय मेहनत आहे बाई.
बरं बरं, ये जावं काय मग.
हा चल येऊ का मग? नाही नाही, आता काय मग आपली चक्र आता कामासाठी तिला गेल्या वाजता आता ना, येतो मग.
हां, बसली
काय हो? कसं काय येणं केलं तुम्ही?
ये ना, मला थोडं वेगळंच वाटत आहे रे.
काय कोणाचं?
हं? त्या अंजलीच्या घरी तो सारखा माणूस येतोय.
हा ना, आता खूप हो मस्त चावळत बसले ते मध्ये.
हं?
हो ना, काय बाई म्हणावा, नवरा गेला आणि मस्त गुलगुल गुलगुल त्या परक्या माणसाला फोन करू करू बोलवती.
मग तो ध्यान ठेवून राहतो ना, काय करताय पाहतो.
ध्यान राहायला काय आपण बोलावा त्या बाईला, तिला लाज नाही वाटत का? आपण शेजारी पाजारी आहे का काय आहे? हं?
तो तो लय तिच्या सांगायचा गुण गायचा म्हणून, लय भारी बाई, लय अशी लय तशी.
हो, ती पण सांगते ना, माझ्याकडे बोलती ना, लयच माणूस भारी आहे, खूप छान आहे, खूप मदत करता.
हां. हं.
मदत कसं काय कोणी करल बरं?
याच्यामुळं तिचा नवरा गेला वाटतं, यांचं पाहून पाहून.
हा, असं काही लफडं असल अहो, आपल्याला माहित नाही शेजाऱ्या पाजाऱ्याच्या.
हं. मग
हे असे लफडे करता बाया, नवरा बिचारा गेला कंटाळून.
ज्यापर्यंत नवरा होता तोवर तो घरी नव्हता येत, ते तिकडे ते मजा हजा करायचे.
हम्म.
पण आता नवरा गेला म्हणून तो डायरेक्ट घरी यायला लागला. आज उमऱ्यात आला, उद्या घरात जाईन, परा दिवशी पार मधल्या खोलीत जाईन, त्याचं काय?
त्याचं काय, 13व्या दिवशी लगे गार्डनला फिरायला जातील, पिक्चरला जातील, आणि नवऱ्यालाच बिचाऱ्याला द्यायचं दोष का बरं द्यायचा?
हं? हां हां, मग नाही काय म्हणजे मला या बाईतच फॉल्ट वाटतो.
बायच्या कुठे चांगला नाही.
बाई एकदम डेंजर दिसते.
तो नवरा चांगला होता तिचा.
फालतू बाई, एकदम फालतू बाई ती.
हं?
फालतू दिसते मला तर.
हा का?
तिचं वागणं काय, चालणं काय, बोलणं काय, ते कोणता माणूस दिसला डायरेक्ट डोकवती पाती काय, लाईन मारती का काय हो त्याच्या?
काय माहिती, एक दिवस तर मला बोलते ती चहा प्यायला, पण मी नाही गेलो.
हा का? तुमच्यावर लाईन मारते का काय?
हां मी
आणि मग तो माणूस आहे त्याच्यावर लाईन मारते आणि तुमच्यावर मारते.
नाही नाही, मला चहा प्यायला बोलतो, नाही गेलो मी. म्हणलं तुला राग येईन.
मला काय बरं राग येईन बाबा, मला काय करायचंय?
मग तिच्या घरी चहा प्यायला तुला राग नसता आला का?
मला काय राग येणार आहे? तुम्ही काय माझं नवरा आहे का मला राग यायला?
नाही का? तुला तुला येणार नाही का राग?
मला काय राग येणार आहे?
मग पाहिजे ना माऊली विचारून पाहिजे तिला.
तुम्ही जा ना, विचारा ना.
आहे तू का आलाय मध्येच ती?
तो माणूस कसा डायरेक्ट जातो, तो माणूस कसा डायरेक्ट, तुम्ही ओळख काढायची आणि जायची.
हां, तिची ओळख आहे आधी, तिची ओळख आहे. हं?
मस्त तुमचं पण लाव हे करून घ्या ना.
हं. तू तुला माहिती मी चहा पाणी देऊन टाकत हट.
तुम्ही चहा पाणी द्याल, पण माझ्या चहा पाणी देण्यामध्ये काहीच फायदा होणार नाही. तुम्ही काय करा डायरेक्ट.
अरे बाया बशी बाई बोलती, माणसाची डेअरिंग होत नाही लगेच बोलायला.
मग तो माणूस कसा डायरेक्ट येतो, घरात घुसतो, बोलतो.
तिची बरी ओळख होती, तिची जनरल ओळख आहे.
ओळखच काय?
जनरल ओळख आहे तशी माझी जनरल ओळख नाही ना.
हा, पण ओळख कशी आहे?
एक दिवस ते दारू मला शिरपतराव चहा घेता का, पण मग मी नाही घेतला, म्हणलं नाही आता मला वेळ कमी म्हणलं.
हा. हा का? मग जायचं ना, चहा घ्यायचा, पप्पी घ्यायची.
<laughs> पप्पी नको.
हा?
नको.
नको का बरं?
काय उगाच काही काही धोका खामका काय
आज तो माणूस येत असन, घरात जात असन, चहा घेतो का पप्पी घेतो, कोण बघायला आहे?
नाही. ते तिथे जाऊ गं घरात, काय करू की आपल्याला काय की नाही.
हा, काय घेणं आहे अहो, पण मग बाकीच्या बाया पण बिथरून जातील ना.
हां, अरे पण नेमकीच नवरा गेल्यापासून जी बायाशी वागायला लागली बघा.
हम्म? हा ना, मला तर फालतू दिसते एक नंबर.
मला असा अंदाज दिसतो यांना तिच्या नवऱ्याचा कार्यक्रम नाही संख्याला
काय माहिती.
करतात नाही लोकांना काय ती अडचण होती मध्ये ना.
हा ना. हा का?
हां,
बापरे, असं कोणी दोन पोरं टाकून जाईल का बरं?
मग
दोन पोरं आहे त्या बाबाला, बायको आहे सोन्यासारखी, लेकरं सोन्यासारखे, येड लागतं का कोणाला?
माझ्यासारखं तशी बायको असती तर मी पाच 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 दिवशी पण उठलो नसतो.
मग काय माहिती आता, बाई चुकी का माणसा चुकी, आपल्याला काय माहिती.
तर काय असं ते त्यांना माहिती आता, रामजाना बापड्याचं बी असं म्हणतात ते.
हा. हा.
हां काय
बघा हे बाई
आलं आलं बघ.
आला.
डेअरिंग होत्या मला ना.
हे बाई, हा पण पाहतो का, वाकू वाकू बघू राहिला इकडं इकडं.
झालाच कार्यक्रम समजायचा.
बाई वाकून बघतो, बिनलाजे माणूस हो हा. किती वाकून असा असा बघतो न घुसला बाई, दरवाजा लावला.
थांब थांब, आवाज येतो काकाचा.
काय चाललंय यांचं, काय चाललं?
हळूहळू म्हणते भाऊ,
हो बोल, हा दरवाजा वाजवा मला विचारा म्हणा काय असं घरात घुसून.
हळूहळू म्हणते.
हळूहळू दरवाजा वाजून विचारा म्हणा, घरात घुसून काय करते म्हणा लोकांच्या, नवरा गेला म्हणा, नाही काय चाललंय उघड्या दिवसात असे चाळे,
आहे कोणी घरात?
कोण आहे?
हे चाळे नका करू म्हणा, असे शेजारी आमचे पोरं बाळ राहतात ना.
शिरपतराव आहे, शिरपतराव बोलतोय.
काय आलं?
तुम्ही का?
का हो, हे दरवाजा बंद करून का बरं?
हा?
आमच्या मुली राहता ना बाजूला, मुलं राहता.
ते आम्ही ना त्या बाईला पाहायला आलतो कामाला येते का काय?
हा.
तुम्ही आमच्या आधी येते.
नाही, मी घ्यायलाच चाललो, घेऊनच चाललो होतो. झालं, आवरलं का अंजली?
का हो,
आटपलं का टायमात?
हा.
पण दरवाजा का बरं बंद केला?
अहो, दरवाजा काय कुत्रे कात्रे येत, ती बिचारी बाई मध्ये काम करीत राहते ना.
आटपला कार्यक्रम?
हा.
कार्यक्रम
कोण आलंय?
ये काय म्हणते पा.
काय
का हो, काय
म्हणलं आटपलं का?
काय
दरवाजा बंद करून काय तुमचं?
कामाला जायची तयारी झाली का तुमचं?
अहो, तिला माहिती बी नाही दरवाजा बंद केला.
आम्ही शेजारी आहे ना.
मी चिड दरवाजा बंद करून बसलो, ती मध्ये काम करत होती.
तुम्ही कधी आले?
आता शाळेत घुसलो मी.
आणि दरवाजा बंद केला होता का?
हा, लोटून घेतला. म्हणलं कुत्रे कात्रे आपल्या गप्पा चालू राहते मध्ये.
हा, पण तुम्ही आले.
म्हणलं येईल कुत्र. हा.
येड्यात काढत ही बाई, येड्यात काढत.
काय काय?
काय काय चाललंय तुमचं?
हा.
काय चाललंय बोलणं?
ते का म्हणलं आम्हा कामाला येते का?
अहो आम्ही तुम्हाला बोलायला आलोय, तुम्ही काय करता घरात बसून?
आम्हा का कामाला येते का?
घरात बसून काय करता?
हं? अरे माणूस असं इकडे इकडे डोकवतो, रोज येतो,
माझं माझं काम आवरते.
अहो, मी पाहिलं ते कुत्रं कात्र येतं ना.
आपले पोरं बाळ राहते ना आजूबाजूला.
ओ ओ ताई, ऐका ना.
हा हा, आणि मग
ऐकून घ्या, बोलू नका जास्त तुम्ही.
दोन पायाचा कुत्रा येतो घरात, दोन पायाचा कुत्रा.
मी मी आहे ना आतमध्ये काम करते.
हा का?
हे कधी आले मला माहित नाही.
बघा कुत्र्याला चार पाय राहते, हा दोन पायाचा कुत्रा येतो घरात.
तुम्ही हे कधी आले?
ओ ऐका ना, कुत्रा बित्रा नाही, कुत्र्याला चारच पाय राहते. हा. मी आता घुसलो इकडे तिकडे पाहिलं कुत्रा बित्रा. आता त्या दिवशी काय आलं माहिती का, त्यांच्या भाकरी उचलून न्यायला.
अहो तुम्हाला त्यांच्या भाकरीचं काय करायचंय? तुम्हाला काय भाकरी घरून आणायची का?
पाहिजे बाई कशी बोल राहिली पाहिली का?
अहो मी आधीच माझ्या माझ्या वन वन मध्ये आहे, गणगण मध्ये आहे.
अहो बाई, पण या माणसाला तुमच्या भाकरीची सुद्धा पर्वा आहे म्हटल्यावर हा माणूस किती तुमचं काळजी करतो.
अगं अय हेच पाहून तिचा नवरा पळून गेलाय.
हा चला,
अहो तुम्हाला काय
आम्हाला काय घे
आमच्या आम्हाला काही घेणं
करायचं,
तुम्हाला काय घेणं
देणं नाही.
जा तुम्ही तुमचे तुमचे काम
देणं आहे, पण बघा ना तुमच्या तुमच्या घरांमध्ये
अहो
बघा.
तुम्ही काय डोक्याला ताण द्यायला आले तुम्ही तर.
पण तुम्ही दरवाजे लावून आमची पोरं बाळ बाजूला साईडला का हो?
नाही नाही, तुमचे तुमचे घाण साफ करा पहिले, जा.
अहो तुमच्या तुमच्या घरातलं बघा ना तुम्ही.
अहो आमच्या घरातलं बघायलाच आलो आम्ही.
मग तुम्ही कायला माझ्या घरात
ते आम्हाला देखवत नाही ना.
हा,
अहो तुमच्या खालचा अंधार पाहा ना तुम्ही, ते साफ करा ना.
ढुकताय?
आमचं घर काय तुमचं काय वेगळं आहे का?
ठीक आहे, आम्ही शेजारी, आम्ही घरात गेलो तर चालेल, पण बाहेरचा माणूस येणं म्हणजे सोपं आहे का?
ऐकू अ तुम्ही काय बोल राहिले?
अहो ऐका ऐका ताई, तुमच्या घरी माणूस आहे का?
शेजारी लोक ध्यान ठेवायलाच राहता का?
तुमच्या घरी माणूस आहे का?
अहो माणूस नाही म्हणून तर मी बोलते.
नाही. मग आज शेजारचेच कामात येतील ना.
मग मी काय बोलली मग?
हा बरं, मी तुमच्या नाही, 2 मिनिट थांबा. तुमच्या घरात घुसलो का मी? तुमच्या घरात घुसलो का?
आमच्या घरात कस काय घुसणार हो तुम्ही?
शेजारचे लोक कामात ऐकून घ्या.
मग
अहो ताई ऐका तुम्ही, शेजारचे लोक कशासाठी असतात?
हा. कशासाठी?
ते मला म्हणायचं ना, मी आलो असतो घरात, मी आलो असतो घरात.
काही दुखाला सुखाला सपोर्टाला याला त्याला असं असं डुकून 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 बघण्यासाठी नसतात.
अहो आम्ही डुकून नाही बघायला आलो, आम्ही म्हटलं कोण माणूस आला, पाहुणा आला का काय, पण तुम्ही दरवाजा बंद का बरं केला?
नाही, मग तुमच्या डोक्यात नेमकं काय आलं?
आम्हाला का
मी दरवाजा नाही बंद केला, दरवाजा बंद केला.
मी बंद केला, मी बंद केला.
आम्हाला वाटलं तो नवरा आला म्हणून पाहायला आलो तो, आम्हाला दुसरं काय घेणं
हा म्हटलं भांडण बिंडणं होतील बाई म्हणून आम्ही काय काय आलो बघायला काय बाई.
माझा नवरा मेला म्हणून तर दुनियाला अशी हे झाली ना.
कोणाचं भलं करायला गेलं ना चांगलं नाही मामा.
अहो शेजारी लोकांना म्हणून तर जड झालं ना, नवरा असा
चला,
बर नाही, बरं मला एक सांगा, तुमचं म्हणणं काय, तुम्हाला काय पाहिजे आमच्याकडून?
निघाला म्हणून.
नाही.
आम्हाला काहीच अपेक्षा नाही.
याच्यामुळे तिचा नवरा गेला,
हा असं आम्हाला.
हा, कशामुळे काय काय म्हणणं म्हणायचं का?
कशामुळं?
तुम्ही मोकळं बोला ना, काय बोलायचं ते.
याच्यामुळे नवरा गेला तुमचं पाहून पाहून.
कशामुळं? आमचं काय पाहून?
आता काय सांगायचं,
काय?
अहो आमचं काय पाहून गेला? ती बिचारी कामाला येते माझ्याकडं. हा,
परवा घर लावून
अहो यांच्याकडे कामाला जावं लागतं मला, घर लावून म्हणजे.
घर लावून काय? तिला माहिती बी नाही घर लावलं मी.
आम्ही सगळं ऐकलं बाहेर, आम्ही सगळं
मला माहित नाही घर लावलं का नाही लावलं दरवाजाला.
बरं हा लावलं तर लावलं, हा जा जा, लावलं घर, जा.
ऐकलंय बाहेर.
पा जाऊ दे, जाऊ दे बोलतो.
शेजारी लोक असे असतात का बरं? काय पटतं का तुम्हाला?
नाही बाई, नाही नाही
इथं आले तुम्ही,
फोटो काढून घ्या. हा
फोटो
तुम्ही कशाला?
हा.
नको, फोटो गाला काढतो, फोटो गाला काढू राहिला.
नाही, आम्ही फोटो
नाही नाही
हा.
काढतो आणि पेपरला देतो.
बाई, हा हा तरी तुझा नवरा आहे का?
कोण?
तुझा नवरा आहे का हा?
हा आता आता आता
हा माझा नवरा पण नाही, पण आमच्या शेजारी
मग
आता आता आता
राहतो ना,
शेजारी ना,
बोलायचं. हा
आमच्या
मग जसं तो तुझ्याकडे
आता
शेजारी राहतो ना.
कामाला आला असेल ना, तसं मी तिच्याकडे काय कामासाठी आलो असेल.
हा आ, हे नवरा नाही पण शेजारी राहतो ना
तुम्ही दोघं नवरा बायको आहे का?
हा
आम्ही.
तुम्ही शेजारी शेजारी ना?
बाई, तुला माझा नवरा माहित नाही का? हा माझा नवरा आहे का?
हा तुम्ही दोघं नवरा बायको आहे, मग तुम्ही कसं काय आले मग
हा माझा नवरा आहे का?
हा
दुसऱ्यांच्या घरामध्ये ढुकायला का आले तुम्ही?
डोकवायला नाही आलो
हा
अरे कशाला तांगडे घालता दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये?
आम्ही, बघायला आलो आम्ही.
अरे आधी आपला अंधारा बघावा मग दुसऱ्याचं झाकावा. हा हा
आम्ही आमचं ठेवत असतो झाकून आणि लोकांचं पाहतो वाकून.
हा मग तेच राहत.
वाकून वाकूनच बघू राहिले ना तुम्ही, तुम्ही वाकूनच बघू
ए ए जाऊ दे, ए
हा
राहिले ना,
ए त्या बाईला पटत आपल्याला काय घेणे.
हा हा जा जा
आपल्याला काय, आम्हाला इतकं बोलता
तुम्ही वाकूनच बघू राहिले
चला जाऊ
बाई
ना मग.
दे.
अजून चार बोलो करत आम्हाला काय घेणे.
अरे बाई. मग तुमचं ठेवा झाकून, दुसऱ्याचा पा वाकून वाकून.
यांना आज बोलवलं ना,
हा
हा
उद्या दुसऱ्याला बोलवा, परवा तिसऱ्याला बोलवा, चौथ्याला बोलवा.
अय बाई जास्त तोंड करू नको, नाही तर तो थोबडच शकल मी.
आम्हाला काय घेणं
हा
ओ बाई जा तुम्ही, तुम्हाला काय
देणं नाही, आम्हाला
हा तुझा नवरा
फालतू पंचायती
काही घेणं नाही.
आहे का? हा तुझा
करायची गरज नाही.
शेजार जरा महिना
नवरा आहे का?
आमचा नवरा नाही आहे,
अडचण आहे तुम्ही मला
हा
पण आम्ही असे दरवाजे लावून
बोलायचं.
तुम्ही
बंद करून बसत नाही ना
मग
दरवाजा कोणी लावला?
घरात.
दरवाजा काय नाही, किती वेळ दरवाजा लावला?
मी माझं माझ्या घरात, अव
बाहेर बसतो उघड्यामध्ये.
2 मिनिट नाही झाले ना.
बाई मी माझं माझ्या घरात काम आवरती.
अहो, आम्ही उघड्यामध्ये बसतो बाहेर.
ए ए ते घर लावून काम करते, चला.
चला, आपल्याला काय घेणं देणं नाही.
तुमचं तुम्ही दोघे नवरा बायको
ए ए
हा?
आहे का? तुम्ही दोघं नवरा बायको आहे
आम्ही नवरा बायको नाहीये, पण
अरे
ना शेजारी शेजारी?
आम्ही कुठे?
मग
अरे ऐक ना ते,
आम्ही रस्त्यावर बसतो,
तुम्ही कसं काय आले दुसऱ्यांच्या घरांवर?
अरे ते घरला, ए ए ते
असं दरवाजा बंद करून थोडं बसतो.
दुसऱ्यांच्या घरांवर ध्यान ठेवता का तुम्ही?
ते घर,
अहो, जा तुमचं तुमचं साफ करा जा,
अरे
जा जा, दरवाजा बंद करा,
तुमचे काम साफ करा.
अरे ते
चल जा हा
दरवाजा बंद करा, जा.
त्यांचं घर लावूनच काम चालत आहे.
चालेल.
मजा करा, मजे में रहो.
लोकांचं बोलायचं काम राहतं.
या बाईचं थोबडच शकल मी काय बोल राहिली?
तिला एका दिवशी धरणं चांगली, धरून आडवी पाडणं.
हिच्या जिपोट्याच वरपती मी.
हा
कायच्या काय बोल राहिली ना, आला तो बी थोबडवाशा. लोकांचं बघायला येतात दुवाड दुवाड भोकाचे.
दे तिला जमिनीत गाडून एका दिवशी.
बघायचं ना आपल्या गांडी खालचा अंधार म्हणा. आणि तुम्ही कशाला आलते हो सर इकडं? तुम्ही दरवाजा बंद करायचा नव्हता.
अहो मला काय माहिती लोक असे इथं, मला वाटलं त्या दिवशी तू कुत्र्यानं भाकरी न्यायला तुझ्या आल्या.
या आधीच लोक आजूबाजूचे लोक टपलेले असतात, कोण येतो कोण नाही येत.
जाऊ चल, दरवाजा उघडा ठेवून त्याला काय नाही. तिच्या आईला लोकांना काय, हा उघडा ठेवा, लोकांच्या काय डोक्यामध्ये येईल काय सांगता येत नाही.
दरवाजा उघडाच ठेवायचा. काय तुम्ही पण, काय तुम्ही पण लोक चांगले आहे का?
आईला आता मला काय माहिती, आपण चांगला विचार करतो. हा
नाही ना पण.
मग नाही, आता आपल्या डोक्यात नाही राहत काही लोकायला काय.
हा
बरं बरं मला एक सांग, तू फोन का बरं केला?
बरं मी काय हा
काय अर्जंट काय गरज पडली होती नेमकी?
मी का मला आहे ना मुलांची फी भरायला पैसे लागत होते.
हा हा का?
हां
बरं, किती किती पैसे होत आहे?
हां ते होत आहे 10,000.
हा का?
तुमच्याकडे किती?
10,000 आहे का? मग ॲडव्हान्स होतील बरं का, ॲडव्हान्स तुझ्या ॲडव्हान्स देतो मग तुला. ते गहू पडून राहिले ना खाली.
हा दळण करायचं आहे.
हां गहू पुरे पडून राहिले, सांडून राहिले ना खाली.
हां मग का मी काय काम करून वगैरे तुमचे पैसे फेडून टाकेल मी.
बरं बरं चालेल चालेल, काय हरकत नाही.
मी माझ्यावर काही ठेवणार नाही, तुम्हाला पैसे वगैरे नाही ठेवणार मी.
हे बघा पैशाचा काही विषय नाही, तुम्ही माझ्याकडे काम करून राहिल्या ना.
हां
हे बघ तुला त्या दिवशी पण बोललो, माझ्या बायकोला तुझं काम लय आवडेल, मलाही माणसाची गरज आहे.
हं, हं, हं.
मग मी इकडचे तिकडचे माणसाला येत बसल्यापेक्षा तू फिक्स होऊन जाईल ना माझ्याकडं.
हा तर मग ताईंना पण सांगून द्या, ताईंना पण सांगितलं मी.
हां हां बरं एक काम कर, आता तुला कामच यायचं होतं ना, चल माझ्याबरोबर चाल आणि संध्याकाळी येताना फीचे पैसे बी घेऊन टाक, उद्या भरून दे.
हं, हं. अहो सर, गाडी आताच पाहिलं नाही का ते कसे तोंड करत होते सर. अजून तुमच्यासोबत मी
तू लोकांच्या बोलण्यावरती जाऊच नको. लोकायला काय, लोकायला नावच ठेवायचं काम आहे.
अजून मी तर गाडीवर तुमच्या बसून आली तर तिकडून पण लोक मला बोलतील.
नाही नाही चाल जाऊ दे, जे होईल होईल ते पाहते एवढं.
लोक अहो लोक धड पायी चालू देत नाही आणि धड घोडे चालू देत नाही.
हां
दोघी बाजून लोक नाव ठेवतात बाईला.
आता मी गेलो बी, ऐक, मी गेलो आणि तू पाठी म्हणून आली तरी तेच मानणार आहे.
हं.
आता तुला तुझ्या कामासाठी येणं आहे का नाही येणं आहे?
हा. हा ये नाही.
येणंच आहे ना.
हा.
मग आता मागून येणं काय आणि सोबत जाणं काय?
हा.
लोकायला जे बोलायचे ते बोलल्याशिवाय राहणार नाही ते.
हं.
मी कशाला एवढं टेन्शन घेते?
मग मी काय बोलत होते तुम्हाला, तुम्ही काय करा, ताईंना पाठवता का पैसे घेऊन?
हां अरे तू एक काम कर, चाल माझ्यासोबत चाल. तुला लागलं तर दुपारी सुट्टी देतो.
अहो सर,
किती वेळ लागेल तुला फी भरायला?
मला तरी पण एक तास लागेल शाळेत सरांना मॅडमांना.
एक काम कर, माझ्या नाही नाही माझ्याबरोबर चाल, तुम्ही दोघी जणी स्कूटीवर जा, लगेच चालू चालू फी भरा, लगेच पुन्हा वापस येऊन जा.
हं, हं. हा का?
हा चल चल अशीच चल, दे सोडून ते दळण बिळण, चल.
हं. पण लोक काय म्हणतील?
अरे बाबा तुला लोकांचं पडलं का तुला स्वतःचं पाहिजे? ते तुला देणार आहे का पैसे? फी भरणार आहे तुझ्या पोराची?
नाही.
मग तू एवढं काय टेन्शन घेऊन राहिली? अरे ते चांगल्या लोकांना सुद्धा नाव ठेवता, राजाला सुद्धा पाठीमागं प्रजा शिवाय देते.
हां ते तर आहे ग. हां.
एवढे आपल्या देशाचे पंतप्रधान आहे, त्याला सुद्धा लोक मागं पुढे बोलतात.
हां.
तर आपण काय करू का माहिती?
पण मी
एवढं टेन्शन नाही घ्यायचं.
पण माझे मिस्टर नाही ना हो.
अरे तुझा चल नको टेन्शन घेऊ, नवरा नाही म्हणून तर मग मदत करावं लागू राहिली ना.
काय? हा तेच ना मग अजून जग दुनिया.
मग आता काय म्हणता ना, जिसने की शरम उसे फुटे करम. तू लाजू लाजू मरशील बाई, पोराचे शिक्षण बी करायचे तुला.
हा. दुनिया काय म्हणेल, दुनिया काय म्हणेल, जग दुनिया काय.
तुला एक गोष्ट सांगू का, जे जसं राहतं ना त्याच्या मनात तसंच येतं.
हां. हं.
आता हे जे आले ना हे काय तुला चांगले नाही वाटत, चांगले असे नाही आलेच नसते आपल्यापर्यंत, म्हणायलाच नसते आले.
हा का? हं.
रडू नको रिकामट.
माझ्या नवऱ्यामुळं लय वाटोळ झालं.
हा
माझ्या नवऱ्यामुळं लय वाटोळ झालं सर.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, चल जाऊ दे, हे काय वेळ राहती, जाऊ दे, जाईल, जातील दिवस निघून जातील, पोरं लहानचे मोठे होतील, सगळं होईल. चल जाऊ दे, दे सोडून विषय, चल नको रडू, ते फी भरून दे, पोराचे शिक्षण पुरं कर, चल चल पटकन. एवढं एवढं टेन्शन नाही घ्यायचं, चल
काल मगाशी एवढं झालं पाहते बघा आलं बाई.
आटपलं वाट आटपलं जास्त
बाई बाई बाई,
काय काय आपण गोंड घातली. बरं आता काय त्यांचं सांग.
चल टेन्शन नको घेऊ, आजच्या आज करून टाकू. हा
हा.
बायचं चार लय उतरेल वाटलं बरं.
काय लाज आहे का हो बाई? बाई काय बाई बाई, काय लाज बीज आहे का नाही या बाई?
चालला मध्ये आई मध्ये वदर टाकेल का पाहून येऊ ना.
फिरायला चालले का पिक्चरला चालले का लॉजिंगला चालले आपल्याला काय माहिती.
मध्ये वदर गादर टाकेल का पाहून येऊ ना आपण.
जा तुम्हीच करा ते पानसटपणा.
आला मध्ये गोदर तिने गोदर गादर टाकेल का पाहू ना.
काय पाहते गोदाड्या गादाड्या आपल्याला काय करायचं, ती परत येईन बिलावा.
वळखो ना तुझ्या नवऱ्याला सांग का म्हणून ना.
तिचा नवरा कुठे घरी राहतो.
हाय हाय हाय, ते काय ते काय ते काय हाय ना पडलेलं ते. जाऊ दे जाऊ दे, मरू द्या. हा.
गोदड्यानं बसून बिसून सगळं कम्प्लीट आहे.
सगळं कंप्लीट करून आव गेले, मस्त फिरायला गेले का कुठे गेले काय माहिती. बाई ते लय नाकानी वांगे सोलत होती आणि गेली कुठं तरी हिंडायला फिरायला ना.
नक्की आहे, नक्की नक्की आहे ते. चल हा, आता मग मला आहे त्यांचं पाहून मला जमलं का ना, चल आपण.
हा, आता आलं आपल्याला कळालं ना. ए बाई, तुमच्या काय डोक्यात पाणी झालं का? वा तुमच्या तुमच्या घरी निघा.
चल, जास्त येड्या नको करू, चल चल चल.
हा, वा तिकडे.